दोन्ही तालुक्यामधून काही बांधव मुंबई इथे गेलेले आहेत. सचिनजी सपकाळ आपल्या सोबत आहेत. मी त्यांना विचारणार आहे की काय एकंदरीत परिस्थिती आहे तिथे सध्या, काय परिस्थिती आहे एकंदरीत तिथे सध्या?
इकडं सध्या तो परिस्थिती व्यवस्थित आहे. सगळं सुविधा वगैरे गावाकडून जे येत आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचत आहेत इकडं आणि व्यवस्थित चालू आहे सगळं. आणि सगळ्याचा असा निश्चय आहे की आरक्षण घेतल्याशिवाय गावाकडे यायचं नाही.
तुम्ही किती लोक गावाकडनं गेलाय सध्या?
आपल्या गावातून म्हटलं तरी आपल्या चिंचोटी या गावातून कमीत कमी 250 ते 300 लोक आहेत. वर जास्त असतील पण 250 ते 300 लोक आता सध्या आहेत आमच्यासोबत.
आज दिवसभरामध्ये कोण कोण लोक आज मनोज दादा जरांगे पाटील यांना भेटून गेलेले आहेत?
हा, त्यांना भरपूर लोक भेटतायत सध्या तरी.
भरपूर लोक भेटून गेलेत आज.
हो हो हो.
मला असं विचारायचंय की आज भरपूर साऱ्या गाड्या इकडनं गेलेल्या आहेत अन्नधान्य घेऊन, तर ते तुम्हाला दाखवता येईल का थोडं? आता तुम्ही सगळ्यांना म्हणजे रिटर्न कधी येणार आहेत नेमकं आता? हॅलो हॅलो, आपण तिथनं कधी निघणार आहेत आता मुंबईवरून? आपण काय निर्धार केला असेल ना की आरक्षण भेटल्याशिवाय यायचं ना, असं काय आहे म्हणजे नेमकं हे?
नाही नाही, आरक्षण भेटल्याशिवाय नाही येत कुणीच इथून.
बाकीचे आपले जे मराठा बांधव आहेत त्यांना आपण काय आवाहन करणार आहेत?
नाही नाही, कुणाचीच मानसिकता नाही इथून येण्याची आरक्षण भेटल्याशिवाय.
आरक्षण भेटल्याशिवाय आपण आझाद मैदान सोडणार नाहीत अशी आपली भावना.
लोकांची मानसिकताच नाही की.
आपल्यासोबत चिंचोटी गावचे सरपंच भागवतजी गोंडे सर आहेत, त्यांना थोडं दाखवा तुम्ही सरपंचांना. सरपंच, News 24 Live Beed मध्ये आपलं स्वागत आहे. जे आपले मराठा बांधव आता इकडनं गावाकडनं येणार आहेत त्यांच्यासाठी आपले काय आव्हान आहे?
येणारे
हा, येणाऱ्या बांधवांसाठी.
येणाऱ्या बांधवासाठी जास्तीत जास्त लोकसंख्येने मुंबईमध्ये लढाई आहे. इथे कसल्याही वाड्यात इतकं बी अन्न येत आहे की
एवढं.
दिवसभरामध्ये आज कोणकोणते मोठे नेते आज दादांना भेटून गेले आज दिवसभरामध्ये?
आज नाही आलं, कुणी नाही आलं. काल शिष्टमंडळ आलं, चर्चा झाली दादांसोबत. आज कोणीही आलेलं नाही अजून तर.
सुप्रिया सुळे भेटलेत असा अपडेट्स आमच्या चॅनलकडे आहे सरपंच. सुप्रिया सुळे आता आज भेटून गेलेल्या आहेत म्हणून दादांना.
नाही, सध्या तर काय अपडेट नाही. सध्या तर काय अपडेट नाही.
सध्या तर काय अजून अपडेट नाहीये, आली तर तसं सांग.
सरकारच्या शिष्टमंडळाकडनं आपल्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स येतोय असं आपल्याला वाटतंय?
अपडेट सगळे दिलेले आहेत. आता लाईव्ह मुळे थोडं आपण गर्दीच्या साईडला आलोय. मुंबईकरांनी केले. मुंबई मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पनवेलमध्ये, कळंबोलीमध्ये, जे मुंबईच्या आजूबाजूला 50-60 किलोमीटरचा एरिया आहे, त्या 50-60 किलोमीटरच्या एरियामध्ये जितका काय समाजाने त्या गाड्याच्या सोयीसाठी दिवसभर अन्न सगळं पुरवलं जात आहे. कालच आपल्या गावाकडून एक पिकअप भर भाकरी, चटणी, ठेसा, लोणचं सगळं आलेलं होतं. आज सकाळपासून आपल्या गावातील 200-300 तरुण ते भाकरी सर्वांना वाटप करीत आहेत, चटणी, ठेसा. आणि लोकांनी इतका भाकरी पासून नव्हती. आपल्या बीड जिल्ह्यातून, उडण तालुक्यातून जे काही पिकअप भरून भाकरी आल्या, चटणी, भाकर, ठेसा आला, तो लोकांनी आनंदाने खाल्ला आणि आणखीनही वाटप चालू आहे. सध्याची परिस्थिती मुंबई महानगरपालिकेपासून जी पहिल्या दिवसापासून जी परिस्थिती आहे ती तशाच तशीच आहे. कुठल्याही रस्त्याला इतर मुंबईकरांना फिरण्यासाठी रस्ता कुठल्याही रस्त्याला जर आपण गेलात आपण पाहू शकता.
सरकार मराठी समाजावरती अन्याय करतंय असं आपलं वाटतंय का?
कुठल्याही रस्त्याला जर आपण गेलात आपण
सरकारकडून मराठा समाजावर अन्याय होतोय असं आपलं वाटतंय का?
वादळ दिसत आहे.
सरकारकडून मराठा समाजावर अन्याय होतो असं आपलं वाटतंय का?
सरकारला झुकावंच लागणार. जो काय मराठा समाज मराठवाड्यातून महाराष्ट्रातून जो मुंबईत दाखल झालेला आहे तो मराठा समाज जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत हलायला तयार नाही. आता मराठा समाजाची सगळी सोय झालेली आहे, बाथरूम पासून खाण्यापिण्यापासून टोटल सोय झालेली आहे. एक 15 दिवस जरी यांनी काही निर्णय नाही घेतला तरी काही हरकत नाही, कुणीही उपाशी राहत नाही, कुणाची जेवणाची वगैरे कुठलीच हायगाय नाही. मुंबईतला जो काय समाज असेल त्या समाजाने प्रत्येक जणाने आज 10 जणांचं डब्याचं जेवण मुंबई लोकल ट्रेन आपण लोकल मध्ये येताना जरी सगळ्यांनी पाहिलं, सर्व होते आणि सर्वांनी प्रत्येक ग्रुप.
आज दिवसभराची एकंदरीत काय अपडेट्स आहे दिवसभराची आजची?
आज दिवसभराची अपडेट संध्याकाळी पुस्तक जर कुठलाच निर्णय नाही झाला तर उद्या सोमवार आहे. सोमवारला परिस्थिती मुंबईची काय असते हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आज रविवार असल्यामुळे मुंबईकर सगळे घरात आहेत, मुंबईकर घरात आहेत, फक्त मराठा समाज मुंबईमध्ये दिसत आहे. उद्या ज्यावेळेस सकाळ ट्रेन चालू होईल त्यावेळेस मुंबईकरांची परिस्थिती आणि शासनाला
सरकारकडून ज्या खाऊ गल्ल्या बंद करण्यात आल्या त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत का? त्या लोकलच्या ज्या खाऊ गल्ल्या होत्या तिथल्या तर त्या बंद करण्यात आल्या, त्या आता सुरू झालेल्या आहेत का?
काय म्हणले सर?
सरकारने तिथल्या खाऊ गल्ल्या आहेत, जे जवळचे दुकान वगैरे आहेत, जे जवळचे तिथले दुकान जे आहेत तर ते दुकान सरकारने बंद केले होते, आता चालू केलेले आहेत का?
काय म्हणले सर? हा, पहिल्या दिवसापासून मुंबई महानगरपालिकेच्या परिसरातील सर्व दुकानं बंद आहेत, खाण्यापिण्याचे हॉटेल सगळे दुकानं बंद आहेत.
खाण्याचे दुकान चालू केलेले आहेत का? खाऊचे दुकान?
अगदी 10 किलोमीटर पर्यंत कुठलंही दुकान चालू नसताना आपले मुंबईकर आयसरनी पाणी, आयसरनी भाकरी, वडापाव, समोसे जे काय मुंबईत भेटतंय, जे काय लवकरात नाही खिचडी याची पूर्ण सोय करीत आहेत.
एकंदरीत 15 दिवस पुरेल इतकं अन्न मराठा समाजाने तिथं सध्या जमा केलेलं आहे असं ऐकायला मिळतंय, बरोबर आहे का?
मराठा समाजाने सोबत आणलेलं, कारण की लोकांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. दिवसभर लोक अन्न पुरवठा करीत आहेत, पाणी इतर जे काय दिवस.
आपले जे मराठा तरुण गावाकडे आहेत अजून, तर त्यांना आपण काय आव्हान करणार आहे? जे गावाकडे मराठा तरुण आहेत अजून, त्यांच्यासाठी आपलं काय आव्हान असणार आहे?
त्यांना आजचा दिवस जर काही निर्णय आला नाही तर उद्या आपण आपले जे काय आहे तर उद्या
तिथला थोडासा जो आपला जो मराठी बांधवांचा जो भरलेला परिसर आहे तो थोडा दाखवता येईल का आपल्याला, थोडासा आजूबाजूचा फुल?
आपण मुंबई महानगरपालिकेच्या समोर जी काय गर्दी आहे, मुंबई महानगरपालिकेच्या समोर जे काय गर्दी आहे ते
नक्कीच नक्कीच.
आपण पाहू शकता. तितकाच समाज बाहेर फिरत आहे. मंत्रालयापुढे पण तितकाच आहे, पण तितकाच आहे आणि CST bus stop मध्ये पण तितकाच आहे.
तुर्तास तुम्हाला मी थांबवत आहे. अजून काही अपडेट्स मला आपल्याकडनं घ्यायचे आहेत. अजून तासाभराने मी आपल्याला लाईव्हला घेणार आहे, तर त्यावेळेस जे अजून काही अपडेट्स असतील तर ते तुम्ही आम्हाला द्यायचे. तुम्ही वेळेत वेळ काढून News 24 Live बीडला वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.